प्रभाग क्रमांक 10 अ च्या भाजप पक्षाच्या उमेदवार मायाताई रुपेश वाघमारे आपल्यासोबत आहेत. बघूयात त्यांची काय वाटचाल असणार आहे, या प्रभागासाठी त्यांचा काय अजेंडा असणार आहे.
सर्वात पहिले तर आपण ज्या योजना आणल्यात BJPने, ते जास्त करून लाडली बहीण आणि भरपूर साऱ्या योजना आहेत की ज्या BJP सरकारने आणलेल्या आहेत. माननीय पंतप्रधान आपले मोदीजी आणि माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि ज्या आपले आता जे आपले लाडके आमदार आहेत तिथलचे माननीय आपले आमदार शामभाऊ खोडे साहेब यांनी जे यांच्या नेतृत्वात जे आम्हाला मिळालेलं आहे त्याच्यातून आणि परत दुसरी विषय म्हणजे जे आज आपल्या महिलांसाठी त्यांनी केलेलं आहे त्याच्यातून एक संकल्पना आहे की अजून जास्त माझ्या प्रभागामध्ये जर मला जनतेने संधी दिली तर माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त मी महिलांसाठी अजून योजना कशा आणेल, महिलांसाठी कसं काम करेल. दुसरा विषय म्हणजे की माझा प्रभाग स्वच्छ आणि पूर्ण लाईट, नाली, त्याच्यानंतर ज्या महिलांच्या समस्या, स्वच्छ पाणी पुरवठा, त्याच्यानंतर जे आपण जास्तीत जास्त जे करू शकू स्वच्छतेचा भाग असेल एक महिलांसाठी कोणता विषय असेल, छोट्यातल्या छोट्या समस्या मी जे सोडवू शकेल ते मला माझ्या प्रभागासाठी करायचं आहे. दुसरा विषय म्हणजे की जे आज आपल्याला गेलं की आपल्या ज्या योजना येतात, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या आपण जनतेपर्यंत पोहोचत नाही, त्या मला प्रत्येक माझ्या प्रभागापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत मला पोहोचवायच्या आहेत. प्रत्येक काही कामं राहिलेले जे आपले आहेत, रोड, नाल्या, लाईट, पाणी, जनतेच्या सामान्य ह्या गरजा आहेत, ह्या सगळ्यात कुठेतरी पूर्ण हे म्हणजे व्यवस्थित करायचे की बा जेणेकरून ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवायच्या आहेत मला.